खांदाड येथील ओमकार मित्रमंडळाच्या नवरात्रोत्सवाला देवीची घटस्थापना करून प्रारंभ. माणगाव खांदाड येथील ओमकार नवरात्र उत्सव मित्रमंडळ व महिला मंडळ खांदाड म्हणजे एक विचारी एक कुटुंब आहे. या मंडळातील एकतेमुळे सामाजिक अनेक उपक्रम दरवर्षी यशस्वी होत आहेत. यावर्षी मंडळ सातव्या वर्षात पदार्पण करीत आहे. ज्येष्ठ समाजसेवक नरेंद्र गायकवाड यांच्या निवासस्थानासमोरील महाकाली मंदिर येथील सोमवार दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी अश्विन मासारंभ या शुभदिनी देवीसमोर घटस्थापना करून मनोभावे पूजा अर्चना करून देवीसमोर गाऱ्हाणे मांडून घटस्थापनेची पहिली माळ अर्पण करून नवरात्र उत्सवाला खऱ्या अर्थाने प्रारंभ करण्यात आला. यावर्षी महाकाली देवीच्या महापूजेचा मान मंडळाचे माजी अध्यक्ष श्री निलेश व सौ नेहा यादव यांना मिळाला होता. सोमवार दिनांक तेवीस नऊ दोन हजार पंचवीस ते दोन दहा दोन हजार पंचवीस या दहा दिवसाच्या कालावधीमध्ये या मंडळातर्फे अनेक सांस्कृतिक व सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. ओमकार नवरात्रोत्सव मित्रमंडळाचे विद्यमान अध्यक्ष समीर मोहिते, उपाध्यक्ष अमोल शेलार, सचिव चेतन गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली या नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आले. सदर देवीच्या घटस्थापनेला या महापूजेला खांदाड पंचक्रोशीतील महिला वर्ग व भाविक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra Police News चोवीससाठी माणगाववरून उत्तम तांबे, संपादक, रायगड जिल्हा.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वरदना कराळतुंड वक्रतुंड नयना दास कामाचा वाटपाये सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शनाचे माना कामना पुरती. जय देव जय देव दुर्गे दुर्घटहारी तुझविना संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जनवा मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरी सुरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही सारे रमले परंतु न बोलले नाही साई विवाद करिता पडले प्रवाही ते तू भक्ता लागे भावी फिरवनाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरी सुरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती निराना वेदावासन सोडवी सोडी भोगाता अंबे तुझ वाचून बरोबर.